एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? चालले आदितीसोबत पाया पडायला तिच्या मैत्रिणीकडे खांदेश्वरला आलोय. ला उतरलोय, कचोरी खायला आलोय आणि चाललोय पाया पडायला. पहिले कचोरी खाऊन घेऊ, खूप दिवसांनी कचोरी. या तुम्ही पण खायला. मी आलोय पनवेलचा महाराजा. बघा महागणपती, हिने ऐकलं नाही बघा. पण लाईट गेले होता. मी आधी ती खुश आहेस ना मूर्ती बघून? मूर्ती बघून तुम्हाला पण. हे आमचं दर्शन कसं होतं आधी दर्शन इथलं?
एक नंबर गणपती आहे.
मस्त आहे, खूप छान. लाईट असते ना तर अजून छान वाटतं. उतरलोय ठाण्याला आणि आता आपण ठाण्याच्या स्टेशनला बसू, त्याचं पण दर्शन घेऊ का. रोज बघत होती पण पाया पडण्यासोबत आदिती आहे तर घेऊन टाकूया. ठाण्याला गावगोळा फिरून आलो, बघितलंच तुम्ही. येशील संध्याकाळी तर ये आमच्यासोबत परत खांदेश्वरला.
हो, बघते.
बाय कर आराम, उचकी लागली तिला, आठवण काढते मम्मी. घरी आल्यावर काय शूट तर केलं नाही आणि आता परत ट्रेनमध्ये आणि आपल्यासोबत प्रांजल, ललिता मावशी, मम्मी, दीदी, आम्ही सगळे होतो. आम्ही चाललोय परत खांदेश्वरला काकाकडे पाया पडायला. चला जा. उतरलोय खांदेश्वर स्टेशनला आणि भेळ घेतली आम्ही तिघींनी, दीदी, मी आणि प्रांजलने. कशी आहे प्रांजल?
मस्त आहे.
पण घे का पाहिजे असेल तर आम्ही जाऊ, नाही तर मम्मी पप्पा दोघं पिसळा पिसळ करतील. रिक्षात बसलोय आम्ही, मम्मी वगैरे सगळे. मी मम्मीच्या एका मांडीवर आणि मावशीच्या एका मांडीवर बसलो. करून एकटीच तिची भेळ खाते आणि मम्मीला आवडते चक्क भेळ. उतरलोय आम्ही बिल्डिंग खाली. आम्हाला रिक्षाने डायरेक्ट बिल्डिंगच्या इथे सोडली. ती घ्यायची आणि काकी जेवण बनवत आहेत. काय स्पेशल मग? काय बोलणार नाही, बोलणार नाही.
वेदू तिकडे जा, वेदू तिकडे जा, वेदू तिकडे जा.
जेवण बनवताना काय बोलत नाही, काम जोरात चालू आहे.
नाही नाही व्रत असतं, जा जा.
ते बघा, हे बोलायला व्रत नाही हा. झाल्यावर दिसेलच. ते मम्मी प्रणेशा मदत करते आणि काकी अजून पण किचन मध्ये. त्यांनी ठरवलं त्या किचन मध्येच बसणार आम्ही जाईपर्यंत.
ए समू, हे घे.
करताय.
पंखा लागतो का ते गरम होऊन होते ना.
बच्चा जा ना यार.
दीदी पण बसले वाढ जेवण द्यायला आता.
याच्यामध्ये हे पाहिजे. अगं आज राधा अष्टमी ना, राधे.
आणि आता आम्ही जेवतोय आणि काकी आत्ता बसल्यात आणि आल्यात आणि विचारतात कोणाला काय हवंय.
अर्धा अर्धा चमचा घ्या, अर्धा अर्धा चमचा.
की मस्त झालेलं जेवण, भजी पण खूप छान.
Thank you.
आम्ही भजीच खाल्ली नुसते.
काहीतरी खाल्लं ना, ठीक आहे.
हा, काकी काम करताय. काकी आल्यापासून किचन मध्ये दिसले असतील तुम्हाला. आणि प्रणेशा वाढते येते.
दे एक एक चमचा दे, थोडं थोडं
गरम आहे.
आता खीर थोडीशी प्रसाद आहे ना म्हणून. आईस्क्रीम आणलेत काकांनी आणि आईस्क्रीम होत आणि यांचा नुसता गोंधळ गडबड चालू आहे.
कुल्फी आणतो.
चला आईस्क्रीम खाऊ. मी आईस्क्रीम खात खात प्रणेशासोबत चाललोय कुल्फी आणायला. मम्मीला आणि काकींना कुल्फी आहे म्हणून आम्ही कुल्फी घ्यायला चाललोय. कुठे चाललोय कुल्फी घ्यायला?
कुल्फी.
मी कुल्फी घ्यायला इथे फेमस ठिकाणी घेते मी. चला, लिफ्ट मध्ये घेतली कुल्फी. किती 15 मिनिटात जाऊन आलो. फास्ट गाडी चालवली तिने. तिला बोलले आता मी पण येते, मला पण शिकव. शिकवणार आहे ती मला आता लवकर. काकी कुल्फी खातायत आता. काकी बोलतो मी कुल्फी आणि आईस्क्रीमला कधी नाही बोलत नाही. खाताय ना? खाताय दिसते ना आता तुम्हाला. काका तुम्ही नाही खात?
इथे केले नाही तर ना
तुम्हाला नाही आवडत? प्रणेशा पण आईस्क्रीम खाते. आम्ही तर आम्ही गप्पा वगैरे मारून झालाय.
घरी आल्यावर त्यांना काहीतरी लावायचं असतं.
काकी चला, काकी बाय.
जा आईस्क्रीम जरा.
आता कधी याल?
बाय. आता पुढच्या वर्षी.
पुढच्या आम्ही येऊ आता पुढच्या वर्षी.
मोबाईल घेतला.
चला काकी बाय. काकी बाय. प्रणेशा बाय बाय.
पहिली तुझ्या.
काका वाट बघतोय पप्पा कधी येतील. स्टेशनला पोहोचतोय, खांदेश्वर स्टेशनला. पप्पांनी खूप घाई केली यायला म्हणून हसतोय आता. यांची तर झगडाझगडी पण झाली. थांबलोय आता, ट्रेनची वाट बघतोय. ट्रेन आम्हाला चाललोय आता. चला.
भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. गणपती बाप्पा मोरया.